Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today news Maharashtra channel, Mohol प्रतिनिधी. मौजे narkhed तालुका मोहोळ येथे सिनेट सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी सरपंच युवा नेते माननीय Ajinkyarana Rajanji Patil साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक Ajinkyarana Patil युवा शक्ती सामाजिक संघटना narkhed यांच्या वतीने लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय नागेश साठे हे अध्यक्षस्थानी होते. या प्रसंगी राजाभाऊ सुतार, बाळू क्षीरसागर, गौतम क्षीरसागर, पत्रकार संभाजी मोटे, युवा नेते उत्कर्ष उबाळे, दयानंद राऊत, शहाजी बाबा मोटे, प्रकाश राऊत, शंकरबाप्पा कोल्हाळ, सूर्याजी उबाळे सर, उत्तम तात्या मोटे व सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील सन्माननीय डॉक्टर्स, सिस्टर्स या प्रसंगी उपस्थित होते.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आहे सध्या narkhed ह्या गावामध्ये. तर ह्या गावामध्ये जे आपण आलो आहोत ह्या ठिकाणी Ajinkyarana Patil यांचा आज वाढदिवस रुग्णालयामध्ये इथं वाढदिवस साजरा केला जात आहे. तर या ठिकाणी आपण कशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला जात आहे, चांगला उपक्रम कसा असणार आहे?
महाराष्ट्राचे माजी प्रदेशाध्यक्ष, मोहोळ पंचायत समितीचे माजी सदस्य, युवा नेते Ajinkyarana Patil यांच्या वाढदिवसानिमित्त narkhed आरोग्य केंद्र येथे आमचे सहकारी मित्र यांनी आज या ठिकाणी फळे वाटप, खाऊ वाटप आणि इथं जे उत्कृष्टरित्या काम केलेले जे त्या आरोग्य केंद्रामध्ये कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचा यथोचित सत्कार केला, सन्मान केला आणि एका चांगल्या नेतृत्वाचा वाढदिवसानिमित्त इतका चांगला कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी आमच्या narkhed जिल्हा परिषद गटाच्या वतीने अजिंक्य राणा युवा शक्तीचे संस्थापक अध्यक्ष राहुल कसबे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो. आणि यापुढे देखील आमच्या narkhed जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषदेतील शाळा असेल तिथे पिण्याच्या पाण्याची सोय आमच्या या सर्व narkhed जिल्हा परिषद गटातील सर्व नेते मंडळीच्या वतीने शुद्ध पाणी देण्याचा आम्ही यापुढे संकल्प करतो आणि वाढदिवसानिमित्त Ajinkyarana Patil यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आता येत्या पंचायत समितीची निवडून येणार आहे, त्यासाठी तुमचं काय ध्येय असणार आहे?
या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकासाठी या भागातील किंवा मोहोळ तालुक्यातील सर्वच्या सर्व जागा जिंकण्याचा निर्धार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला. कालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला. त्या पराभव न खचून जाता यापुढे देखील सामाजिक बांधिलकी म्हणून मोहोळ तालुक्यातील सर्व जनतेचे कामे आमचे नेते माजी आमदार सन्माननीय Rajan patil साहेब करतात, माजी आमदार यशवंत माने साहेब करतात, बाळराजे पाटील करतात, Ajinkyarana Patil करतात किंवा आमचं जी तालुक्यातील टीमवर्क आहे ते सुद्धा प्रत्येक गावागावात लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम कायम करतात. निरेटिव्हमुळं आमचं विधानसभेला सीट गेलं, पण जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही सर्वच्या सर्व जागा जिंकू आणि मोहोळ पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा झेंडा फडकवू, एवढं या निमित्तानं सांगतो.
ठिकाणी राज्याचे नेते, सोलापूर सिनेट सदस्य, युवकांचे आशास्थान माननीय Ajinkyarana Patil साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळं वाटप व narkhed भागातील, narkhed जिल्हा परिषद गटातील ग्रामीण भागातील रुग्णांच्या सेवेसाठी अहोरात्र झटणारे सर्व डॉक्टर स्टाफ असतील, आमचे बंडगर सर असतील, जाधव मॅडम असतील, व्यवहार सिस्टर असतील व सर्व स्टाफ यांचा सन्मान आम्ही आमच्या Ajinkyarana Patil युवा शक्ती या सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांच्या उत्कृष्ट रुग्णसेवेच्या कार्याबद्दल त्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे व बंडगर सरांच्या हस्ते या ठिकाणी केक कापून या कार्यक्रमाची सांगता रुग्णांना फळं वाटप करून आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी आमचे नेते माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती माननीय नागेश बापू साठे या ठिकाणी आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिले. तसेच माननीय राजाभाऊ सुतार OBC तालुका अध्यक्ष, माननीय गौतम क्षीरसागर सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष, तसेच माननीय बाळूदादा क्षीरसागर रमाई ग्रुप संस्थापक अध्यक्ष व नरखेडचे युवा नेते माननीय दयानंद राऊत, माननीय उत्तम काका मोठे, पत्रकार संभाजी मोठे, शंकरबाप्पा कोल्हार, तसेच आमचे माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच, ज्येष्ठ नेते माननीय शाजीबाबा मोठे, युवा नेते उत्कर्ष उबाळे, आमचे खंबीर साथ देणारे माननीय सूर्याजी उबाळे, तसेच आमचे युवा नेते धोत्रे, तसेच प्रकाशजी राऊत साहेब, शनमारे सर व सर्व उपस्थित स्टाफ शिक्षक या ठिकाणी सर्वांचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम फळवाटप होऊन संपला असं मी जाहीर करतो.